तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता पोस्ट ऑफिसची एक नवीन योजना आलेली आहे. त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला फक्त चाळीस हजार रुपये जमा करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दहा लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे छप्पन रुपये इथं मिळणार आहेत. तर जे काही पोस्ट ऑफिसची नवीन योजना आलेली आहेत, तर post office P P F scheme आता सुरू झालेली आहेत. तर या योजनेच्या अंतर्गत आता तुम्हाला जे आहे तुमचे जे काही अमाऊंट आहे तिथं जमा होणार आहेत, जे की तुम्ही तीन महिन्याला किंवा सहा महिन्याला किंवा वार्षिक यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते भरू शकता. तर तुमचे एकूण पैसे इथं किती जमा होणार आहेत? तर एकूण पैसे तुम्हाला इथं चाळीस हजार रुपये जमा करायचे आहे. चाळीस हजार रुपये जमा केल्यानंतर तुम्हाला इथं जे काही त्याचं अमाऊंट इथं प्रॉफिट तुम्हाला इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये दहा लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे छप्पन रुपये. तर इथे जे काही पोस्टाची नवीन योजना आता सुरू झालेली आहेत, तर या संदर्भात सविस्तर माहितीसाठी, त्यानंतर तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहे, त्यानंतर याची जे काही लास्ट तारीख किती आहे व कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही जे आहे या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्ही पोस्ट ऑफिसची नवीन योजना काढलेली नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या व तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही जे आहे योजनेचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला तुमचे जे काही बेसिक डॉक्युमेंट्स, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड त्यानंतर तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर जे काही तुम्ही पोस्ट ऑफिसचं जर खातं असेल तर ते दिलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला तुम्ही जे आहे ते तुम्हाला इथं चाळीस हजार रुपये जमा, जे की तुम्हाला इथं ट एक प्लॅन देण्यात येईल दहा वर्षाचा, पंधरा वर्षाचा. तुम्ही जेवढ्या वर्षाचा जास्ती घ्याल तेवढ्या वर्षाची अमाऊंट इथं वाढून तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर एकूण तुमचे जे काही चाळीस हजार रुपये जमा झाल्यानंतर तुम्हाला दहा लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे छप्पन रुपयाची जे काही अमाऊंट आहे ती इथं मिळणार आहेत. तर अधिक माहितीसाठी व या योजनेच्या संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, अधिक माहितीसाठी व यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ, ऑनलाईन अर्जसुद्धा करून तुम्ही जे आहे हे स्कीमचा लाभ घेऊ शकता. तर अधिक माहितीसाठी व अशाच नवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.